पिंपळनेरचा पश्चिम पट्टा गावरान तांदळाचे माहेरघर, सुवासिक वाणांना जागतिक मागणी. पिंपळनेरचा पश्चिम पट्टा उच्च प्रतीच्या गावरान तांदळाचे माहेरघर बनलाय. येथील आदिवासी बांधव पारंपरिक पद्धतीने भात शेती करून या परिसरात समृद्ध करत आहेत. येथील अनुकूल भौगोलिक परिस्थितीमुळे ही शेती अधिक भरभराटीस आली असून इथल्या सुवासिक तांदळाने आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही आपली ओळख निर्माण केली आहे. येथे इंद्रायणी, सुकवेल, चिमणसाड, बासमती यासारख्या विविध तांदळाच्या वाणांची लागवड होते. यातील इंद्रायणी वाणाला शेतकरी अधिक पसंती देतात, कारण त्याचे उत्पन्न चांगले मिळते. तर सुकवेल हा जुना आणि सर्वाधिक सुगंधी वाण असून उत्पादन कमी असते तरी बाजारात तो दोनशे ऐंशी ते तीनशे प्रति साडे तीन किलो दराने विकला जातो आणि त्याला मोठी मागणी आहे.
मी भारती पोपट अहिरे, मुक्काम पोस्ट कुडाशी, अं, पोबारे, अं, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
हो बरं.
आणि आमचं शेत आहे हे आमसऱ्या. या ठिकाणी आम्ही भात लावत आहोत. इंद्रायणी हा भात लावून राहिलो. आम्ही मजूर घेतलेले आहेत आणि ते मजुरांना घेऊन पहिले ते रोटाव्हेटर मारलं, शेताची म्हणजे ही मशागत केली आणि मग लावायला सुरुवात केली.
भात कसा लागतो खायला?
इंद्रायणी भात हा सगळ्यात चांगला आहे, तो खायलाही चांगला आहे, त्याची मागणी पण असते, विकायला पण तो चांगल्या किमतीने विकला जातो.
बरोबर.
बस.
भात शेतीसाठी येथे रोपणी आणि पेरणी अशा दोन्ही पारंपरिक पद्धती वापरल्या जातात, ज्यात चिखलणी आणि फडी फिरवून लागवड करणे मुख्य आहे. पिंपळनेरच्या शुक्रवारी भरणाऱ्या आठवडे बाजारात या तांदळाची मोठी विक्री होते. भात शेतीचा एकरी खर्च अंदाजे ट्रॅक्टर, नांगरणी, फडी मारणे, बैल शेती प्रत्येकी पंधराशे, चिखलणी पंधराशे, मजुरी पाच हजार ते सहा हजार. एकूणच पिंपळनेरचा पश्चिम पट्टा आणि येथील आदिवासी बांधवांचे अथक प्रयत्न यामुळे गावरान तांदळाला स्थानिक आणि जागतिक स्तरावर एक वेगळी ओळख मिळत आहे.
देखाडो बघा लावायचा अजून.
मी पप्पू अहिरे, राहणार कुडाशी पोहबारे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी अ, इंद्रायणीचं बियाणं पहिले पालापाचोळा पहिल्यापासून का हा, अ, पालापाचोळा तयार करून अ, ते एकदम भाजून त्याच्यावरती बियाणं विकत घेऊन बियाणाचं पहिलं रोप तयार करतो.
नाही नाही हां.
ते रोप तयार व्हायला कमीत कमी एकवीस ते पंचवीस दिवस लागतात. नंतर अ, ते रोप तयार झाल्यावर आम्ही शेतामध्ये बैलजोडीने किंवा ट्रॅक्टरने टिलर मारून किंवा नांगर नांगरणी करून त्याला वखरून त्याच्यावरती फळी मारून द्यायचं. नंतर ते रोप वाटिकेमधून रोप काढून अ, मजुरांच्या साहाय्याने शेतामध्ये लावणी करायची. आमच्याकडे वीस अ, म्हणजे वडीलो
मोबाईल
वडीलोपार्जित.
वडिलोपार्जित आमच्याकडे जास्त पाऊस असल्यामुळे आम्ही आम्ही दर वर्षाला भाताची लागवण करतो.
पुढे गेलो.
यावर्षी समजा इ- इंद्रायणी आला, पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा अजून दुसरं कोणती नवीन नवीन जी व्हरायटी येते ती लागण करतो. अ, लागण करताना मजूर अ, पावसामुळे मजुरांना काम नसतं, त्याच्यामुळे भात लागण करायला मजूर अ, उपलब्ध होऊन जातात.
उपलब्ध.
आणि या भाताचं वैशिष्ट्य असं आहे की भात एकदम अ, खायला रुचकर आहे, एकदम नरम आहे.
भाताचं उत्पादन चांगलं.
भाताचं उत्पन्न पण चांगला निघतो. त्याच्यामुळे मग आम्हाला अ, भात करण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो, कारण आमच्याकडे खूप पाऊस पडतो. आम्ही अ, गुजरातच्या बाउंड्री लगतच आम आमचं आहे, स शेती वगैरे सगळे आहे, त्याच्यामुळे आम्हाला पाऊस भरपूर असतो.
आणि पावसाळ्यात दिवसात केली जाते.
हा, आणि पावसाळ्यात दिवसात केले जाते सगळं.
पावसाळ्यात. ओके.
ब्युरो रिपोर्ट, सहकारी भिलाजी जिरे, सहसंपादक अनिल बोराडे.